आंबे तुटून पडली तू ना आजी रे नुसती. इकडे काय चाललंय हे नाही का पुढं?
वीराला ड्रेस घेतलाय मी ऑनलाईन आणि वीराला आज बॅग घेतली, स्कूल बॅग आहे ना वीरा? अजून 1.5 वर्षाची नाही झाली.
कुठे आहे ती बॅग?
बॅग दुकानात ठेवली.
दुकानात ठेवली का? आंबा लय आवडतो बाई आम्हाला.
आंब्या पुढं तुमचं ड्रेस ब्रेस काही नाही आम्हाला घेणं.
तुम्ही ड्रेस घाला नाही तर काही घाला.
थोडी खाण्याची पसंत आहे तिची, माझ्यासारखीच आहे. आंबट.
कसा आहे ग वीरा ड्रेस? तुला आवडला? पप्पा आणि वीरा तर मॅचिंग झाले.
कशी दिसतंय ग? कशी दिसतंय विरुड?
वाव, छान.
छान छान.
लागली पकडायला.
लागलं लागलं शायनिंग आणायला.
चालत लय भारी. ही कोणती स्टाईल आहे का आजीबाई? ओ आजीबाई.
कशी कशी
हा हा, कोणाचा स्टाईल आहे काय माहित. पडशान पडशान आजीबाई.
इकडे छान छान ड्रेस आहे.
भारी दिसतो.
मागच्या वेळेस मी फ्रॉक घेतली होती आणि मिस्टर आणि मम्मी म्हणली ना नाही.
मला तर बिलकुल नव्हते आवडले.
आणि सगळ्या कमेंट्स आल्या त्या दिवशी व्हिडिओला, छान आहे.
धर रे धर, चल.
आणि सगळे म्हणले किती छान दिसते फ्रॉक.
शूज विरू, शूज. शाळेत जायचं चाल.
नाही आवडले होते मला.
स्कूल मध्ये जायचं ना. धर बरं हे घालून बघ.
दीदी, ताई, सपना मावशी फोन करून म्हणले लय छान फ्रॉक आहे ग व्हिडिओ कॉल मध्ये.
पाहू पाहू. आता आज लय गुंडू गुंडू दिसू राहिला का तू? हा बघू, चल शूज घालून दाखव मला काही दिसते याच्यावर. उभी राह, खाली नको बसू लगेच म्हाताऱ्या माणसासारखं.
तिला वाटलं जायचंय आता फिरायला, म्हणून खुशी झाली.
थांब थांब. छान सुंदर. संपला आता, आता संपलं.
गेली आजी दुसरा आंबा आणायला.
दुसरा आणतो.
नको आता बस, खाऊ नका आता. अयो अयो अयो, धर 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 आबा.
कापून द्या ना.
ते बघ इकडे.
मँगो.
तुम्ही तिला हे आणलं का संत्रा बिंत्रा? काहीच नाही आणलं.
बाजारात गेलोच कुठे आहे आता, आम्ही घरून आलोय.
डाळिंब संत्रा आणायचं.
गेलो हा. हा बाबा तसं नाही.
धुवून धुवून द्या तिला.
शे धुवा लागेल ना.
दोन द्या, कशीच खाते ती. तिला बरोबर येतं खाता नाही कापून द्या.
धुवून दे, वरचं काढून द्या फक्त एवढं.
पहा कशी वेट करते आंबा खायला.
अगं, तिथं एक आंब्यावाला बसला होता.
हा.
मी आंबे घ्यायला लागले, पप्पा म्हणतो ते दिसत ते काही चवाचे नाही ना, ते आंबे नको घेऊ.
हा, आंबे जरा बघू.
बरं का? परत आबासाहेब म्हणतो ते कशाला ते आंबे आंबे बिंबे नका घेऊ. मग मी काय केलं, माझ्यापुरते अर्धा किलो घेतले तरी.
हा ना.
म्हटलं सगळेच नाही नाही म्हणते, पण मला मीराला आवडला बाई.
वीरा, ए वीरा, धर धर रे, जायचंय आपल्याला, चला.
वीरू.
वीरू, धर धर धर, बघ, धर धर, बघ काय आहे. वीराला नवीन टॉप घेतला, त्यातला टॉप ड्रेसच घेतला अख्खा, पण वीराने फक्त टॉप घातलाय. वीरा छान आहे ड्रेस, छान आहे. पप्पानी घेतला, पप्पानी घेतला, पप्पानी. उभी राह, उभी राहून दाखव. उभं राहा, उभं राहा. म्हातारे नको उठू, म्हातारे नको उठू. हा, चेअरवर बस बरं, त्या चेअरवर बस, बस बस, तिच्यावर, तिच्यावर बस, बस, बसून दाखव मला. अरे बसून, उभा नाही. अय्यो.
त्याला हात लावायचा.
काय करायचंय तुला? याला हात लावायचंय वरती. बापरे.
हात पुरण का?
वीरा, तू डेंजरच झाली ग.
घंटेचे.
हा, तशी नाही करायची बाबड्या. अयो अयो, ती कावर हसली तुम्हाला कळालं का?
वाजत.
नाही. वीरा, कशाच आवाज आहे?
कशाचा आवाज आहे?
टर टर. वीरा एवढी चाप्टर आहे.
कशाचा आवाज आहे?
तिला बांधलेलं पण कळत आहे.
तिला गाडी गेली ना गाडी, टर टर. वीरा टर टर. कशी हसते. अय्यो. हे बघ.
वीरा, कशाचा?
कुठे चालली तू? कुठं चालली? आ, कुठं चालली?
चालली का?
चल, पाऊस येतोय, चल तिकडे नाही जाऊ. पाऊस येतो ना. हा, पाऊस येतो, चल घरात. हे बघ चहा, चहा, हे बघ चहा. चहा प्यायचा तुला? चहा प्यायचा बाबू?
ये रे, ये रे पाऊस.
आला. एवढं पासून.
पावसाला बोलो.
ये रे पावसा.
काय काय बॉय कुठं? तिकडं नाही.
पाऊस आला सांगते बाहेर.
हा, पाऊस आला. चल पापड्या खायला बाय.
घेऊ का? तसंच भारी लागत.
तसं नाही जाणार.
आता पापड्या अर्ध्याच खाऊन झाल्या, कॅन्सल. इकडं शेंगा उकडावाल्या, लगेच शेंगा. पोट भरन का आता? अजून रताळे शिजत आहे बरं तिकडं. विरा, चल शेंगा खायला, चल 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 ना. तुला आजीच लागत बस मग तिकडंच.
तुम्ही नव्हते गेले पप्पा सकाळी?
तर काल एकादशी होती आणि ना काल उपवास होते. आज सकाळी उपवास सोडायचा आहे. आणि मम्मीने उपवास सोडण्यासाठी
मेथीची भाजी,
चवळीची भाजी, भात, चपात्या बनवले.
भात बनवला. हे काय मेथीची भाजी पाहिजे, किती मस्त झाली. सुकी भाजी.
मेथीची भाजी सगळ्यांना आवडते मम्मीच्या.
इथं भात बनवला. हवा पकडली त्याने. विरूसाठी जेवण चालू आहे आता. विरूसाठी बनवला भात.
चवळीची
आणि चपाती. आणि उपवास सोडायचा आहे ना म्हणून लवकर 10 वाजताच आमचा स्वयंपाक चालू आहे. म्हणजे होत आलाय आता, नाही का? पप्पाला पण डबा द्यायचा राहतो ना. आणि पाऊस तर रात्रभर चालू आहे बाई.
रात्रभर चालू आहे पाऊस. अंगणात थोडं पाणी साचले.
हा.
आपण किती मुरुम टाकला ग तरी तिथं पाणी.
तरी पाणी साचवतं पाहिजे ना, ते किती खड्डे आहे तिथं. पाऊसच तेवढा झालाय अगं रात्री.
हा.
लय पाऊस झाला.
लय मुरुम टाकला होता आम्ही अंगणामध्ये उंच होण्यासाठी. ही विरूपा नुसती आजी लागत होती तिला.
पोटात गेला आता थोडं बरं वाटलं आहे ना वीरू?
एक दोन घास खाल्ले का झालं. नुसती नुसती आजी.
काय गं वीरू? काय वीरा?
मोजून तीन घास खाले असे.
धर चपाती, चपाती.
फक्त तीन घास.
पीठ देऊ का पीठ? धर, चपाती करायची. धर. धर. धर पीठ घे, हा पीठ घे, धर.
नाही खा. आता टाका बरं चवळी घालून तिथं.
धर बरं. नाही हे घे, हे.
नुसती आजी लागत तिला.
ए अय्या अय्या अय्या, आई आलं, चपात्या करू दे ना.
चला आपण जाऊ फिरायला, चल. वीराला भंडारदराला जायचं होतं पण काही योगच नाही आले.
जायचंय.
कधी?
हे, हे, हाताने का?
दर विरा, हे काय?
चल.
विरा, हे काय पाय बरं.
हे बाई चवळी खाय ग. घे घे घे, हाताने घे, घे हाताने घे. तिला हाताने घेऊ द्या.
धर घे.
बघा तिथं पाणी म्हणजे साचले आणि तिथं पाणी साचायचं कारण असं आहे की आता आहे ना इथं म्हणजे रस्त्याने एखाद्या गाड्या येत्या ना तर त्यांना इकडंच वळवायला सोपं जातं. बऱ्याच गाड्या इथं खाली उतरत आणि इथूनच वळवून घेत्या. मग ते गाड्या खाली येऊ येऊ नये ना, ते जरा तिथं खड्डे पडले आणि खूप मुरुम टाकला होता आम्ही, पूर्ण उंच केलं होतं. शेतीचं तुम्हाला दिसत असेल ना तेवढं खाली आहे, त्याच्यापेक्षा तेवढं उंच करून घेतलं होतं एवढं सरळ, तरी पाणी त्या तिथं खड्डे पडले थोडेसे.
आणि इकडं आहे ना आता, तर इकडं तुम्ही बघू शकता ऊस खूप मोठा होत चाललाय, घराच्या पाठीमागं पण आहे. तर ना इकडे बिबट्याची खूप भीती, म्हणजे बिबट्या येतो तर तार कंपाऊंड, सॉरी तार कंपाऊंड नाही तर कंपाऊंड करायचं आहे, पण अजून योगच नाही आले कंपाऊंड करण्यासाठी. मिस्टर तर चाललंय करू करू. तर त्यामुळं ना इथं कंपाऊंड पण करायचं आहे. आणि पाठीमागे एक भिंत, ही एक भिंत आणि पुढं गेट, हे सगळं करायचं आहे, पण अजून सुरू नाही केलं काम.